परेलला आलात ना तर इथे समोर आहे ना गौरीशंकर मिठाईवाला आहे बघा समोर इकडे. आणि हे बघा इथे आहे ना समोरच इथे अ, पोलीस चौकी आहे परेल टी टी. आणि हा जो रोड आहे ना टाटा हॉस्पिटलला जातो. आणि जो फ्लायओव्हर आहे ना त्याच्या अगदी बाजूलाच हे बघा हा मार्केट आहे. मित्रांनो हे बघा डबल बेड साईज आहे आणि बावीसशे पन्नास आहे. हे बघा हा मित्रांनो सिंगल बेड आहे. हे बघा बाराशे पन्नास रुपये. बघा हे तीनशे रुपये. याच्यामध्ये पण कलर येणार. हे बघा असे कलर आहेत. हे पण तीनशे ना? तीनशे.
बाराशे.
ओके. हे बघा मित्रांनो बाराशे रुपये. फुल साईज आहे ना?
हा, फुल साईज.
ह्याच्यामध्ये कलर येणार?
कलर भरपूर आहे.
ओके. सा- मित्रांनो याच्यामध्ये छोटी साईज आहे ना पन्नासला एक रुपये, पन्नास रुपयाला एक आहे. आणि त्याहून मोठी साईज आहे ना दीडशे रुपये. त्याच्यात कलर आहेत. हे बघा हे बघा दीडशे रुपये. आवाज पण येते ना? ओके. मित्रांनो आवाज पण येते बघा दीडशे रुपये.